कामचुकार पोलिसांमुळे धनश्रीने मंत्रालयात घातला धुमाकूळ. कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका, बेजबाबदार पोलीस निलंबित. बरळल्याने विरोधकांच्या निशाण्यावर. अतिरेकी लादेनचं ऋता आव्हाडकडून कौतुक. ऋता जितेंद्र आव्हाडवर चौफेर टीका. धनश्रीप्रमाणे विरोधकही मनोरुग्ण. उद्धव समर्थकांवर तुटून पडल्या चित्रा वाघ. युवासेनेनं निवडणूक प्रक्रियेत घोळ केला. अधिसभा मतमोजणी दरम्यान अभाविपचा आरोप. अभाविपला अधिसभा निवडणुकीत यश मिळवण्यात अडचणी. अधिसभा निवडणुकीत युवासेनेची आघाडी 7 जागांवर युवासेना आघाडीवर. मेट्रो मोदीच सुरू करणार. आंदोलनाची स्टंटबाजी करणाऱ्या मविआला भाजपानं सुनावलं. सिंधुदुर्गात तरुणीला पळवून नेण्याचा पर्यटकांचा प्रयत्न. पर्यटक तरुणांकडून तरुणीची छेडछाड करत विनयभंग. गावकऱ्यांचा तरुणांना बेदम चोप. बाईकवरचे चाळे नव्हे जिहाद. हैदराबादेत हिंदू मुलीला बाईकवर कवटाळणाऱ्या मुसलमानाचे चाळे पोलिसांनी रोखले.